नाही, ही भेट नाही, ही राज्य सरकारबरोबर शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाची चर्चा आहे. सोयाबीन कापसाचे दर पडलेले आहेत, अतिपावसानं शेतीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि ज्या पीक विमा कंपन्यांनी आतापर्यंत पीक विम्याचे पैसे दिले नाही, खरं तर हे पैसे जानेवारी फेब्रुवारीपर्यंत देणं अपेक्षित होते, त्या विमा कंपन्यांवर कारवाई केली पाहिजे आणि उशिरा पैसे का देताय म्हणून त्यांना बारा टक्के व्याजानं आकारणी करून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले पाहिजे, ही मागणी आहे. अंबानी अदानीचं कर्ज जसं सरकार माफ करतं केंद्र सरकार राईट ऑफच्या नावाखाली, तसं आज आमचा शेती उद्योग तीन वर्षापासून भाव नसल्यामुळे तोट्यात आहे, त्यामुळे आमचंही कर्ज मा मुक्त झालं पाहिजे, आम्ही कर्ज माफ झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि जंगली जनावरांचा आम्हा शेतकऱ्यांना प्रचंड त्रास होतो, शेतीला मजबूत असं कंपाऊंड करून दिलं पाहिजे. यासह घरकुलाचं अनुदान, ठिबक सिंचनचं अनुदान अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही अन्नत्याग आंदोलनाला सिंदखेड राजाला राजमाता जिजाऊ महासाहेबांच्या राजवाड्यासमोर मी अन्नत्यागाला बसलो होतो उपोषणाला. चार दिवसानंतर राज्य सरकारने आमची दखल घेतली. उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवारांच्या अध्यक्षतेखाली आज आमच्या शिष्टमंडळाची बैठक लावली आणि आज शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावर थोड्या वेळाने ही बैठक सुरू होणार आहे. विविध खात्याचे मंत्री, विविध विभागाचे सचिव आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांच्या अध्यक्षतेखाली बैठक होऊन या बैठकीमध्ये काय तोडगा निघतो, काय शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय होतो की काय होतं हे आम्ही बघू. ही बैठक सकारात्मक झाली तर आम्ही सरकारचं स्वागत करू, पण या बैठकीमध्ये जर का तोडगा निघाला नाही तर मग मात्र या महाराष्ट्रातला शेतकरी पुन्हा एकदा पूर्ण ताकदीनं मध्य प्रदेशच्या शेतकऱ्यांसारखा तुम्हाला रस्त्यावर दिसेल.
यापूर्वी तुम्ही
लाडक्या बहीण योजनेला सेहेचाळीस हजार कोटी रुपये सरकारने दिले, त्याच्याबद्दल आमच्या पोटात अजिबात दुखत नाही, पण जरा ते थोडे अजून आमच्या बहिणींना वाढून दिले असते तर बरं वाटलं असतं. जर सेहेचाळीस हजार कोटी रुपये लाडक्या बहिणीसाठी सरकार उभं करू शकतं तर शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी सुद्धा वेगळ्या मार्गाने पैसे उभे करून शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि काही झालं तरी शेतकऱ्यांना न्याय मिळाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही अशी आमची भूमिका आहे.
अ, तुम्ही स्वतः शेतकरी नेते आहेत. राज्य सरकारने लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे. शेतीमध्ये काम करण्यासाठी कामगार मिळत नाहीत. कशा पद्धतीने बघता लाडकी बहीण योजनेमुळे कामगारांवर काय इफेक्ट होणार आहे का आगामी काळामध्ये?
मला असं वाटतं की महाराष्ट्रच नाही तर सबंध देशामध्ये जे काही सरकारचं धोरण आहे याच्यामध्ये श्रम करणाऱ्या माणसाला त्याच्या कष्टाचं जर का तुम्ही मोल दिलं आणि श्रम करणाऱ्या रो करणाऱ्या श्रम करण्यासाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या तर ते जास्त बेटर होईल असं मला वाटतं. अशा पद्धतीनं माणसं सुरुवातीला लाचार करायची आणि मग त्यांना भिकेचा तुकडा टाकायचा हे काही आम्हाला मान्य नाही. आम्हाला असं वाटतं की कष्ट करणाऱ्या माणसाला त्याच्या श्रमाचं मोल मिळालं पाहिजे आणि शाश्वत काम उभं राहिलं पाहिजे या मताचे आम्ही आहोत.
आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कर्जमुक्ती योजना येईल अंमलात असं वाटतंय का तुम्हाला, किंवा असा काही मास्टर स्ट्रोक खेळण्याच्या तयारीत राज्य सरकार वाटतंय तुम्हाला?
तर आता राज्य सरकार आहे का नाही ते आजच्या बैठकीतच ठरेल ना, म्हणजे कळेल आम्हाला. आम्हाला तर माहीतच नाही.
आमचं काम मागणी करणं आहे, आमचं दुखणं मांडणं आहे. जसं लेकरू रडल्याशिवाय त्याची आई त्याला दूध पाजत नाही, तसं आम्ही बोंबलल्याशिवाय किंवा आमची आर्तहाक सरकारपर्यंत पोहोचवल्याशिवाय आमचं म्हणणं सरकारला कळणार नाही. म्हणून आम्ही आंदोलन करतो, चळवळी करतो. आमचं काम संघर्ष करणं, चळवळी करणं आणि सरकारचं लक्ष वेधणं, आमचं म्हणणं मांडणं, आमचं गाऱ्हाणं मांडणं हे आमचं काम आहे. आम्ही मागणी केली आहे की गेली तीन वर्ष झाले सातत्यानं सोयाबीन कापसाचे दर पडलेले आहेत, संत्रा मोसंबीचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे, धानाचं सुद्धा नुकसान झालेलं आहे, कांद्यावाला शेतकरी अडचणीत आहे, दुधावाला शेतकरी अडचणीत आहे. तीन वर्ष झाले सातत्यानं जर दर पडलेले आहेत तर आमचा शेती उद्योग तोट्यात आहे, म्हणून आम्हाला मुक्ती द्या अशी आमची मागणी आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्याशी काही चर्चा झालेली आहे का या संदर्भात?
नाही नाही त्यांच्याशी चर्चा झाली नाही. आज सरकारच्या वतीनंच उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा आमच्याशी चर्चा करणार आहेत, शेतकऱ्यांचं सगळं म्हणणं समजून घेणार आहेत. आम्ही सरकारची भूमिका समजून घेऊ, सरकारची भूमिका आम्हाला पटली तर ठीक, नाही तर पुन्हा एकदा आम्ही आंदोलनाचं हत्यार बाहेर काढू. ठीक.
वर्षावरती तुम्ही आंदोलन करणार होतात, पोलिसांनी तुम्हाला ताब्यात घेतलं, आता तुम्ही अजित पवारांची भेट घेत आहे, काही मन की बात होईल असं वाटतंय का?
अहो आम्ही भेट नाही घेते. मी तुम्हाला वारंवार सांगतो की सरकारने आम्हाला चर्चेला बोलवलं आहे, सरकारने आम्हाला रीतसर चर्चेचं निमंत्रण दिलंय. सरकारची आणि आमची आज बैठक आहे, भेट घ्यायला आम्ही सुमोटो आलेलो नाहीये. सरकारने आम्हाला चर्चेला बोलवलंय शेतकऱ्यांना, हे लक्षात घ्या. मागच्या वेळेला आम्ही वर्षा बंगल्यावर शेतकरी आत्महत्येचं प्रात्यक्षिक दाखवण्याचं आंदोलन केलं, त्यावेळेला आम्हाला अटक केली, आम्हाला तुरुंगात टाकलं, आमच्यावर गुन्हे दाखल केले. कितीही गुन्हे दाखल केले तरी आम्ही घाबरणार नाही. शेतकऱ्यांसाठी वेळप्रसंगी शहीद व्हायची आणि मरण्याची सुद्धा आमची तयारी आहे. अरे तसे आम्ही शेतकरी आत्महत्या करतो, मरताव का नाही करता? मरणारा माणूस मारायला सुद्धा मागे पुढे बघत नसतो, हे राज्यकर्त्यांनी लक्षात ठेवलं.